संघटनेचा अपना भिडू बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. किती
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. आदरणीय बच्चू भाऊंना काही फोन कॉल, ब्लँक फोन कॉल्स आले, काही धमक्या देण्यात आले, काही जण सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचा समर्थक आहे असं सुद्धा त्यातून बोलण्यात आलं. जेणेकरून बच्चूभाऊ हे महाराष्ट्र राज्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे अपंगांचे, कामगारांचे आणि जनसामान्यांचे, शेतकऱ्यांचे दैवत आहे. सोलापूर जिल्ह्यासह सोलापूर शहरामध्ये बच्चूभाऊंचे अनेक समर्थक आहे. पूर्ण महाराष्ट्रभर बच्चूभाऊंचे समर्थक आहेत. जर बच्चूभाऊंच्या केसाला जरी धक्का लागला तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. बच्चूभाऊ म्हणजे एक वाघ आहे, तुम्ही वाघाला धमकी देता. अरे हरामखोरांनो, मी या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, जेणेकरून बच्चूभाऊंवर कुठल्याही पद्धतीची जर आच आली तर पूर्ण महाराष्ट्र काय, पूर्ण भारत देश पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी असतील, अपंग असतील, कष्टकरी असतील, शेतमजूर असतील, बच्चूभाऊ प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या, अपंग संघटनेच्या माध्यमातून जनसामान्यांची अनेक कामे केलेली आहेत. 350 गुन्हे त्या माणसावर दाखल झालेले आहेत. मला तर असा संशय येत आहे, राणाजी तिथं पडलेले आहेत, राणांचं तरी काय हे षडयंत्र असेल का नाही, असं या माध्यमातून मला संशय येत आहे. जेणेकरून सांगू इच्छितो, महाराष्ट्रात जर बच्चूभाऊंच्या केसाला धक्का लागला तर ही सर्वस्वी जबाबदारी गृह खाते आणि मुख्यमंत्र्यावर असणार आहे. कारण एक लाजीरवाणी बाब झालेली आहे की जेणेकरून बच्चूभाऊंना मारण्याची धमकी, फोन कॉल्स करायचे, तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला म्हणून कार्यकर्त्यांमध्ये भीतीदायक वातावरण निर्माण करायचं, या सर्व गोष्टीचा मी निषेध करतो प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने. या सर्व गोष्टीची पुन्हा एकदा सांगतो की या सर्व गोष्टीची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृह खातं यांच्यावर राहील आणि याची सीआयडी चौकशी करून तात्काळ त्यांना अटक करावी आणि बच्चूभाऊंना झेड सिक्युरिटी द्यावी, ही कार्यकर्त्यांमधनं आमची मागणी आहे. धन्यवाद.
तुम्ही लोकसभा निवडणुकीचा उल्लेख केलेला आहे. काय ते नेमकं प्रकरण? तुम्ही कसं काय संशय व्यक्त केला लोकसभा निवडणुकीबाबत?
नवनीत राणाचे पती जे आहेत राणा, हे वेळोवेळी बच्चूभाऊंना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण लोकसभेला बच्चूभाऊंनी चॅलेंज दिलं होतं की सत्तेत असून सुद्धा की नवनीत राणा जर उभारल्या तर त्यांना पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग आमचा सर्वस्वी संशय हा त्यांच्यावरच जातो आहे. वेळ आली तर पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, राणा दाम्पत्याचा निषेध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू. सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची, सरकारची आहे. बच्चूभाऊंच्या केसाला जरी धक्का लागला तर पूर्ण महाराष्ट्र पेटल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
राणांनीच केलं असं वाटतं का?
100% त्यांचाच हात आहे असा मी संशय जनसामान्यामध्ये आमच्या टीमच्या याच्यामधनं चर्चेमधनं आलं.
की जेणेकरून त्यांचंच हे कटकारस्थान असेल. कारण भविष्यात बच्चूभाऊंनी विधानसभेला 20 आमदार उभा करतो म्हणलेले, 20 जागा आम्ही लढवणार म्हणलेलं आहे. कुठेतरी बच्चूभाऊंचा घातपात करायचा यांचा जर हे असेल तर त्याला आम्ही ते कट आम्ही 100% निषेध करून आणि तो कट उधळल्याशिवाय आम्ही राहणार नाही.